पाश रहित आहे, सदैव तृप्त आहे, म्हणजे तो लगे भक्त होतो असं नाही. पुढचं लक्षण सांगतात, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. ज्यांच्या सर्व इंद्रियांचा विषय एक भगवंत झालेला असतो. डोळ्याचा विषय तोच, कानाचा विषय तोच, हाताचा, पायाचा, मनाचा, सर्व इंद्रियांचा विषय एक भगवंत झालेला असतो. ज्यांची प्रत्येक इंद्रियाला शिकवण असते, सांगणं असते. घे घे देवाचे गोड नाम विठोबाचे वाचे. जिव्हे परमेश्वरानं ही जीभ आपल्याला लोकांना शिव्या देण्यासाठी दिलेली नाही, लोकांची निंदा टिंगल टवाळी करण्यासाठी त्यांना आपल्याला ही जीभ दिलेली नाही. ह्या जिभेनं जर काही करायचंच असेल तर त्याच्या नावाचा सदोदित उच्चारच करायचा आहे. डोळ्यानं इतरांच्याकडे वक्र दृष्टीनं पाहण्यासाठी त्यांना आपल्याला हे डोळे दिलेले नाही. त्या डोळ्याने जर काही करायचं असेल तर त्याचं जे सगुण सावळं रूप आहे तेच निहाळायचंय. कानानो कोणाच्या घरात काय चाललंय हे ऐकण्यासाठी त्यांना आपल्याला हे कान दिलेले नाही. ऐकायला येत नसेल तर माणसं भिंतीला कान लावून, खिडकीला कान लावून पलीकडे काय चाललंय ते ऐकण्याचा प्रयत्न करतात. त्या कानाने जर काही करायचंच असेल, त्याचं जे गुणसंकीर्तन चाललंय त्याचं श्रवणच करायचंय. हातानं हातामध्ये काठ्या कोराडे घेऊन लोकांची डोके फोडण्यासाठी त्यांना आपल्याला हे हात दिलेले नाही. त्या हाताने जर काही करायचं असेल तर त्याचा नावाचा उच्चार करत असताना हातानं टाळ्याच वाजवायच्या. पायानं भक्ती संतीकडे जाण्यासाठी त्यांना आपल्याला हे पाय दिलेले नाही. त्या पायाने काही करायचंच असेल तर आळंदी पंढरीची वारीच करायची आहे. मना फार चंचल आहेस बाबा, फार चपळ आहेस, कुठं कुठं जाऊन येतोस हे तुझं तुला ठाऊक. जायचं ते त्याच्या चरणाजवळच जायचं. अशी ज्यांची प्रत्येक इंद्रियाला शिकवण आहे, सांगणं आहे. घे घे माझे वाचे गोड नाम विठोबाचे, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, मना तेथे धाव घे.
राहे विठोबाचे पायी. ज्यांच्या सर्वेंद्रियांचा विषय एक भगवंत झालेला असतो. बोलायचं झालं तर तेच बोलायचं, बघायचं झालं तरी तेच बघायचं, करायचं झालं तरी तेच करायचं. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीववा. येणे सोसे मन झाले हवपरी, परत माघारी येत नाही. बंधनापासून उकलल्या गाठी, देतावे मिठी सावकाश. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले. ज्याच्या आत बाहेर भगवंत भरलेला असतो, जे देह काळाला विसरलेले असतात, ज्यांची तहान भूक हरपलेली असते, जे सदैव त्याच्या चिंतनामध्ये तल्लीन झालेले असतात, त्यांना भक्त असं म्हणतात. भक्त ऐसे जाण जे देही उदास, गेले आशा पाश निवारो. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. दिलेल्या इंद्रियांचा उपयोग ज्या कारणासाठी त्यांना आपल्याला दिले त्यासाठीच त्याचा उपयोग करतो. ज्यांना हे ठाऊक आहे की किती भाग्यवान आपण आहोत, हा मनुष्य देह आपल्याला मिळालाय, नाही तर कुठं तर डुकराच्या जन्माला गेलो असतो. ज्या घाणीमध्ये पाय घालायला सुद्धा किळस वाटते त्याच्यात तोंड खुपसायची पाळी आपल्यावरती आली असते. कुठं तर गाढवाच्या जन्माला गेलो असतो, दिवसभर माती वाहत बसलो असतो, वाळू वाहत बसलो असतो. मालकानं थोडा वेळ सोडलं तर गावात जेवढे उकिरडे तेवढे सगळे फुंकत फिरलो असतो. कुठं तर बैलाच्या जन्माला गेलो असतो, आवतालाही नीट चालत नाही, गाडीलाही हालत नाही, म्हणून वरून चापकाचे फटकारे खावे लागले असते. या सगळ्यामधून आपली सुटका झाली आणि हा मनुष्य देह आपल्याला मिळालाय. ही जाणीव ज्यांना असते, दिलेल्या इंद्रियांचा उपयोग ज्या कारणासाठी त्यांना आपल्याला दिली आहे त्यासाठीच जो त्याचा वापर करतो. दिली इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसी नारायण, नासे जीवपण भवरोग. ज्या कारणासाठी त्यांना आपल्याला ही इंद्रिय दिली त्या कारणासाठीच जो त्याचा वापर करतो. जेवताना तेच करायचं, झोपतानाही तेच करायचं, झोपून उठल्यावरही पुन्हा तेच करायचं, उठून पुन्हा बसतानाही तेच करायचं. एका जना जनार्दनी नित्य हरीचे कीर्तन, आसनी शयनी सदा हरीचे चिंतन. जेवताना, झोपताना, बसताना, उठताना जे सदैव भगवंताचं स्मरण करतात त्यांना भक्त असं म्हणतात. परंतु तेही पुढे जाऊन सांगायचं, जेवताना असू द्या नाही तर झोपताना असू द्या, बसताना असू द्या नाही तर उठताना असू द्या, हे सगळं जागेपणी घडलेली ती क्रिया आहे. पण काही लोकांना झोपेत बडबड करायची सवय असते, उचलायला लागतात झोपेत. हे झोपेमध्ये जरी बडबडायला लागले तरी सुद्धा भगवंताचंच नाव घेतील, जागेपणी नाव घेतीलच घेतील. पण हे झोपेमध्ये बडबडायला लागले तरी सुद्धा ज्यांच्या मुखाला भगवंताचंच नामस्मरण येतं, उसनोने उठे धाक राम कृष्ण मारी हाक, राम कृष्ण मारी हाक, राम कृष्ण मारी हाक. उठे धाक, मारी हाक, राम कृष्ण मारी हाक. उसनोने उठे धक, रामकृष्ण मारी हाक. झोपेमध्ये बडबडायला लागली तरी सुद्धा ज्यांच्या मुखाला भगवंताच नामस्मरण येतं त्यांना भक्त म्हणतात. आणि त्याही पुढे जाऊन सांगायचं, झोपेमध्ये देवाचं नाव घेतलं, काय विशेष आहे? जिवंतपणे ती घडलेली क्रिया. पण मेल्यानंतर सुद्धा ज्यांचे हाड भगवान नामाचाच उद्घोष करतात त्यांना भक्त म्हणतात. प्रसंग सर्वांना ठाऊक. मंगळवेढ्याला गावकोसाचं काम चाललेलं, गावाभोवती तट बांधायचं काम चाललेलं, भिंत कोसळत.
शेकडो मजूर त्या दगडाखाली मातीखाली सापडून मरतात. चोखोबराय त्याच्यात अडक. पंढरीराय नामदेवरायाला जवळ बोलवतात आणि सांगतात, अरे नाम्या, तेवढे माझ्या चोखोबाची हाडं घेऊन ये. नामदेवरायाला मोठा प्रश्न पडतो, आता तिथे इतकी माणसं मेलेली आहेत, आता मला नेमकी ती चोखोबाची हाडं कळावीत कशी? नामदेवरायाच्या मनातली शंका पंढरीरायाच्या लक्षात येते आणि ते सांगतात, नाम्या फार सोपं आहे, काय नाही, जायचं, दिसेल ते हाड उचलायचं आणि कानाला लावायचं. ज्या हाडावाटे तुला माझ्या नावाचा ध्वनी ऐकायला येईल ते हाड माझ्या चोखोबाचं, त्याची हाडं तेवढी घेऊन ये. मेल्यानंतर सुद्धा ज्यांची हाडं भगवान नामाचाच जयघोष करतात त्यांना भक्त असं म्हणतात. नुसता वेश धारण करण्यानं तो भक्त होत नाही. जे असे भक्त असतात त्यांच्या माग पुढं तो असतो. निर्वाणी गोविंद असे माये पुढे काहीच सागरे सोडून. तो त्याच्या माग पुढं सारखा उभा असतो. काही अडचण आली तर त्याचं तो निवारण करतो. हा योगक्षेम आगव तयांचा मदची पडला पांडव जयाच्या सर्व भाव आश्रयो मी. सगळं काही तो त्याचं करतो. अनंगाश्रम तयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. त्याचं सगळं काही तो आपल्या भक्ताचं करतो. का करतो? त्या भक्तांच्या सेवेचं ऋण ह्याच्या डोक्यावरती एवढं झालेलं असतं, त्या ऋणातून नाही त्याला मुक्त होता येत. ऋणको म्हणून घ्यायची पाळी येते. एखाद्याचं देणं जर आपण फेडू शकलो नाही तर माणसं ज्यानं दिलेलं असतं त्याला धनको म्हणतात, ज्यानं ते घेतलेलं असतं तो ऋणको असतो. भक्ताच्या सेवेचं ऋण ह्याच्या डोक्यावरती एवढं झालेलं असतं, त्या ऋणातून त्याला मुक्त होता येत नाही. शेवटी दिवाळखोर म्हणून घ्यायची पाळी त्याच्यावरती येते. ज्ञानोबाराय वर्णन करतात, तीर्थी भजी जाव अमरी पूजी जाव, तुमच्या भावा सारिखा देव होईल. बाप रखुमा देवीवरू विठ्ठल तुमचा रणवये म्हणिता नव जाईल रे रे. ऋणको म्हणून घेताना सुद्धा त्याला काही लाज वाटत नाही, काही कमीपणा वाटत नाही, कारण भक्ताच्या ऋणातून त्याला मुक्तच होता येत नाही. म्हणून मग त्याच्या जवळ तो सारखा उभा असतो. कोणत्याही अडचणी आल्या, प्रसंग आले तरी त्याचं निवारण करण्यासाठी तो भक्ताच्या मागे पुढे असतो. मागे पुढे उभं राहे सांभाळीत आली आघात निवाराय. काही जरी प्रसंग आयुष्यात आले तरी त्याचं निवारण करण्यासाठी तो तिथं असतो. कारण कुठून तरी भक्ताच्या ऋणातून काही अंशी का होईना थोडस आपण मुक्त व्हावं म्हणून त्याचा प्रयत्न चाललेला असतो. म्हणून तो त्यांच्या जवळ सदैव असतो. शेवटी महाराज सांगतात, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य घातलिया भय नरका. कोणतंही सत्कर्म असलं होईल तेवढं सहकार्य माणसाने त्याला करावं. त्याच्यात जर समजा काही आडकाठी निर्माण जर केल्या तर तो कुठं जातो ते महाराज सांगतात. जेवढं नाही जेवढं शक्य होईल तेवढंच करायचं असतं. कुठल्याही सत्कर्माला आडकाठी करू नये. म्हणून मग महाराज सांगतात, भक्त ऐसे जाणा जे देही उदास गेल अशा पाश निवारून, विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जनधन माता पिता निर्वाणी गोविंदा से मागे पुढे काहीच साकडी पडो नयती. विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जनधन माता पिता तुका म्हणे सत्य कामा व्हावे साय घातलिया भय नरका जाणे. विषय तो त्यांचा झाला नारायण. आवडे जनधन माता पिता.